आता सगळा बरा ना बाकी?
नाही मेल्या, सर्ग्याचो बापूस नुसतो खुळावल्यासारखो करता.
होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा इसर गजल काळजी रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
सोबती रे तू तुझाच अन तुला तुझीच साथ, शोधून तुझी तू वाट चाल एकला. होऊ दे जरा उशीर, सोडतोस काय धीर, रात संपता पहाट होईल पुन्हा.
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा. सपान गाठीला धरत वेठीला कशी रे सुटावी आशा. अवसेची रात नशिबाला.
Pratik भाई, काही नवीनच प्रकार चालू आहे.
आज दुपारी आम्ही सगळे आमचे कार्यकर्ते, आमची टीम दुपारी कॉलनीमध्ये जेवायला बसलो असता आमचे पैलवान माननीय अजय भाऊ जेवताना एक पीस त्यांनी, कुत्रे भरपूर आले होते, कुत्र्यांना एक पीस दिला असता तर ते कुत्र्याने तिथं तो पीस न खाता कुत्र्याला पिल्लं झालेले आहेत 8-10, मग तो कुत्रा तो पीस घेऊन त्या पिल्लांच्या इथे गेला आणि त्या पिल्लांचं पोट भागवलं. त्या अर्थाने एक मनात तळमळ वाटली मला की आपण ह्या पृथ्वीतलावर जन्मलोय, आपण जशी मी गोरगरिबांची सेवा करतो तशी प्राणीमात्रांची सेवा करतो, या अर्थाने आपण एक देणं लागतो. म्हणून आज कुत्र्यांना खायला खरकटं कोण पण देतं, आपण खाऊन पीस टाकतो, पण मी आज कुत्र्यांसाठी चिकन 65 बनवलेलं आहे की जे 65 आजपर्यंत कुणी दिलं नाही. देण्याचा आपला तसा हेतू ना, म्हणजे तसा हेतू नाहीये, पण सांगण्याचं तात्पर्य एकच की गोरगरिबांसोबत प्राणीमात्रांची आपण दया केली पाहिजे. ही भटकी कुत्री आहेत, भटक्या कुत्र्यांना आज कोणी खायला देत नाही, जे ते हाडूस तुडूस करत असतं. या अर्थाने आज मी भटक्या कुत्र्यांना फारकट न देता चिकन 65 खायला घालत आहे. असाच गोर कुत्र्यांना खाण्यापिण्यात देण्यात यावे व तसेच नगरपालिकेने इथं लक्ष देण्यात यावं. जी भटकी कुत्रे, जी चावकी कुत्रे आहेत ती नगरपालिकेने घेऊन जावेत, आपला त्यास काही विरोध नाही. पण ज्या कुत्र्यांना खायला भेटत नाही ते लोकांनी येता जाता त्यांना बिस्किटे बिस्किटे खायला घालून ती जगवावेत, एवढंच सांगतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.